जुन्या जमान्यात पिक्चरमध्ये कशा हिरोईन असतात.
तुमची मम्मा पूनम आहे आधी माझी मम्मा.
हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर इथं ही श्रीजा माझ्या ननंदबाई, चुलत ननंदबाई आहे, त्यांची ही पोरगी आणि ही माझी पोरगी. तर आम्ही तिघी मिळून आजच्या ब्लॉगची स्टार्टिंग करत आहोत. आजचा ब्लॉग तुम्हाला नक्की आवडेल, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला काय बोलायचं? ब्लॉगच्या मध्ये मध्ये बोलते.
कोणी दिला आंबा तुला? डॅडींनी. कोणासारखा आंबा आहे? माझ्यासारखाच गोड आहे का? अल्ला का तशा पण खायचं असतं काय? आंबा वाया गेला नाही पाहिजे. <laughs>
फटाफट.
हाता पलतो ना खातानी लश येतोय ना त्याचा. हां, खा खा.
आणि सई काय खाणार आहेस?
लोणचं.
लोणचं आणि चपाती खाणार आहे. तुम्ही लहानपणी लोणचं चपाती खात होतात का, हे सईला कमेंट करून सांगा. मी खायचे बा, मला भात आमटी आणि लोणचं तोंडी लावायला खूप आवडायचं.
मी पण लागले तसंच खाते.
मी सईला काल तेच सांगितलं. काल रात्री आमच्यात आमटीच केलती ना, तुम्हाला काय म्हटलं भाजीचा खूप प्रॉब्लेम होता, तर काल रात्री डाळीची आमटी केलती. तर त्याच्यासोबत मी सईला सांगितली आमची लहानपणीची आठवण की मस्त अशी भात आमटी असं सरबरीत थोडंसं पातळसर करायचं, त्याच्यासोबत लोणचं आणि पापड, भन्नाट असा बेत लागतो. मी मागवलेला आहे अगारोचा इलेक्ट्रिक स्पिन मॉप. अतिशय स्टायलिश अशा पद्धतीचा हा मॉप आहे. या मॉपसहित आपल्याला 4 मॉप पॅड मिळतात. आपल्याला अगदी साध्या सोप्या सहज पद्धतीनं हे असे अटॅच करून घ्यायचेत. हलके असे प्रेस केलं की झालं. आणि हँडल आणि मॉप अशा पद्धतीनं जॉईंट करायचा आहे, कनेक्ट करायचा आहे. याचा जो हँडल आहे ना, आपण आपल्या सोयीनुसार लहान किंवा मोठा करू शकतो. इथं आहे हे चार्जिंगचं पॉईंट, याच्यासोबत आपल्याला चार्जर मिळतो. तुम्ही साधारण 4 तासांसाठी चार्जिंग केली ना, 50 मिनिट आरामशीर हा मॉप वापरू शकता. याच्यामध्ये इनबिल्ट अशी 175 ml ची वॉटर टँक आहे. मेजरिंग कप दिला आहे, त्याच मापानं आपल्याला याच्यामध्ये आरओचं पाणी टाकून घ्यायचं. हँडलला अगदी 2च बटन दिलेलं आहेत. पहिलं म्हणजे ऑन आणि ऑफचं आणि दुसरं म्हणजे वॉटर स्प्रेचं. याची लेंथ आपण आपल्या गरजेनुसार सोयीनुसार ॲडजस्ट करू शकतो. त्याचबरोबर हा मॉप सर्व प्रकारच्या टाईल्ससाठी उपयुक्त आहे. याला डबल मॉप पॅड दिल्यामुळे स्वच्छता खूपच जास्त समाधानकारक अशी होते. याचा हँडल खूप जास्त फ्लेक्झिबल आहे, त्याच्यामुळे आपले हात जिथं पोहोचत नाहीत तिथं हा मॉप पोहोचतो आणि आपल्या घराची कानाकोपऱ्याची स्वच्छता होते. तुम्हाला माहिती आहे का, याचा हँडल 180 डिग्रीमध्ये वळतो, म्हणजे तुम्हीच बघा आपण कशा पद्धतीनं घर स्वच्छ करू शकतो. आता तुम्हाला मी भरपूर सगळी माहिती सांगितलीच, पण जरी तुम्हाला लक्षात नाही आलं तर तुमच्या माहितीसाठी इथं हे त्यांनी मॅन्युअल दिलेलं आहे, याच्यामध्ये सगळी माहिती देण्यात आलेली आहे. ज्यावेळेस आपण फरशी पुसतो आणि पाण्याचा वापर करतो त्यावेळेस आपली फरशी पूर्णपणे ओली होते. त्यामुळेच आता वेट मॉपिंग झाल्यानंतर मी करत आहे ड्राय मॉपिंग.
हे मॉप पॅड वॉशेबल आहेत, त्याच्यामुळे क्लिनिंग झालं की आपण हे स्वच्छ धुवून बाजूला ठेवू शकतो. तुम्हाला पण जर माझ्यासारखा हा मॉप ऑर्डर करायचा असेल तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तेथून तुम्ही हा मॉप खरेदी करू शकता. दोनच फोटो पाठवले का तुम्ही? मी ना आता गावातनं जाऊन आले बरं का, आणि मेथीची भाजी घ्यायची होती, तर आणखीन जे भाजीवाले असतात की नाही तर ते आलेच नाहीत. आणि आज पावसाचं वातावरण आहे तर ते म्हटले आज म्हणजे तेवढ्या प्रमाणात असं भाजी मंडई बसणार नाही. मग मी सगळं दोडका घेऊन आले. मग म्हटलं बघू दोडक्याची सुकी किंवा असं काहीतरी भाजी करते. आणि येतानाच आहे ना आता सोनूचा फोन आलता, तर सोनूने एक गंमत पाठवली आहे.
मम्मा मावशीचा फोटो आहे. सांग कोण आहे ते पिंक ड्रेस वाला आता?
<laughs> आता ह्याच्यामध्ये ओळखा बघू मी कुठे.
हे मम्मा आहे ना?
हो, आमच्या चप्पल बघायच्या का हो?
मम्मा.
पप्पांची, माझी आणि दीदीची, तिघांची सारखीच आहे. हे पप्पा, मम्मी, हे मी आहे आणि ही दीदी आहे. आमच्या दोघींचा ड्रेस मला हा आठवतो आणखीन पण, आम्ही म्हणजे दिवाळीला घेतला होता माहितीये का.
ही आई बाबा वाटतच नाही.
दुसरा कुठला?
थांबा की मला बघू तर द्या, मी किती दिवसातनं बघितलाय. आणि आमच्या मम्मीकडे आहे ना, म्हणजे तेव्हा सगळ्यांच्या परिस्थिती तशाच असायच्या ना.
हे आई बाबा.
ही गळ्यातली बोरमाळ तिच्या आईची आहे, फोटो काढायचा म्हणून तिने मागून आणली. जुन्या जमान्यात पिक्चर मध्ये कशा हिरोईन असायच्या तशी दिसते मम्मी, ब्लॅक अँड व्हाईट आहे की नाही.
थांबा बघून दे. आता पुढचं.
आणि आम्ही दोघी, अगं मी तर कसली दिसते डेंजर,
तू वाटतच नाहीये ती.
मला पण वाटत नाही. अशी बसले सई आणि माझी दीदी पालीकडची, तेव्हा पण खूप शायनर होती, आता पण तशीच आहे. आता माझा दुसरा एक फोटो दाखवतो. हो का हे,
हे कोण आहे? तू किती छोटी दिसते.
अगं सई मी छोटीच होते ना गं बघ. ही माझ्या मावशीची मुलगी आहे अश्विनी दीदी, आणि ही मी.
सुन
<laughs> एवढे दोनच फोटो आहेत माहितीये का.
थांबा, आताच म्हणते पुढचे दाखव.
समूकडे आहेत ना, तर तिने आणखीन बघितले होते बरं का फोटो, पण ते फोटो नाही तिने पाठवले, दोनच फोटो पाठवले.
काय करते?
पापड सुकवायचे ते.
आम्ही पापड लाटलेले.
त्या दिवशी लाटले होते ना पापड,
भाजले का एखादा का नाही आणखी सुकलेच नाहीत?
नाही त्याचे थोडेसे ओलसर आहेत आतनं.
हम्म.
हा, तुला कुठे दिसतो आम्ही आलेलो? हा
बाबा कसे काय आले रानू? रानाला माहितीच नाही बाबा यायचेत.
या करते.
हा, मग बाकीचे देऊ का माझ्या पूनमला?
तुमची मम्मा पुन्हा माझ्या आधी माझी मम्मा.
हा का, बघितलं का? आधी माझी पूनम आहे काय? हा, मग आता किती सई दिदी कुठे?
हो का नवीन ड्रेस तुम्हाला तर जुना आहे तुमच्या दोघांना.
चला.
लई आगाऊपणाने बोलायला लागले.
आहे का, बघितलं का? तुम्हाला काय म्हणलं तरी अजून तरी मी तिला पुरीला फोन केला नाही.
हा, मी माझ्या लगेच आलं लक्षात, म्हणलं तुम्ही त्या दिवशी म्हणला होतात ना.
हा, धर ना. अरे या मिस्त्री, ती बघितलं का माप आलं का ध्यानात नीट? बसती म्हणे. हा ना, काय लय पुढे
डब्बा कुठे ठेवला? हा हा, चार चाकी नाही नेत, मोठी गाडी नाही नेत.
निघाले काय? होय, बरं बरं बरं. डबा वगैरे घेतला का? चहा पाणी झाला का? काय चहा तर काय विषय नाही, चहा घेतोच ना.
व्यवस्थित करायचा, वाकडे तिकडे करायचे नाहीत. किती पापड आहेत मोजले का सई?
नाही.
का बरं? आता परतच्या वेळेस वाळू घालताना मोज काय.
काय अला काय संपली गेला काय काय ना ना कोण घेतलं मी चॉकलेट येताना काय म्हणलं, आता आम्ही दोघं संग आलो.
होय.
आला का, हाय का, हाय का, एकच आहे.
हा.
ही देऊ का?
आम्ही तर दिले.
ही देऊ का? ही दे, दे, दे. खा. हाणू द्या आम्हाला सगळं. काय काय घे की घे, हाणू दे मग पुरीने मला, माझ्या पुरीने हाणू दे मग, हाणू दे ना.
काय आहे ते रानू?
नाही नाही.
चल टाटा बाय बाय करा.
Bye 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 bye.
का नाही ते आगाव पोरगी
तुम्ही नका जाऊ.
स्वतःच ज्यूस करून पिते, मग म्हणते का बाबा धरा काय
बाबा तुम्ही मग जास्त आलं, जास्त स्ट्रॉबेरी पिऊ लागलं, मलाच कमी पडलं.
आलो आलो तरी ना ना तरी तुम्ही मागणे दिले पहिले दहा देऊन परत तुम्ही जास्त दिले का? नको नको म्हणून सगळं उडवले. मग राणाने 4-5 घेतले अगोदर आल्या आल्या, तरी आता त्याच्या नशिबाने निघली आहे. चला मग स्टँडवर चला, स्ट्रॉबेरी देतो अजून.
नाही, आता ते करणार हे ना कोण मागे मागे.
चला राधिका येऊ बाई, चल पुन्हा.
चल. बाहेरचं वातावरण बघा कसं झालेलं आहे. आणि इकडं राधिका आणि ताई मस्त गप्पा मारतायत आणि मी चाललीये भाजीला.
नको तोडू, हे नको तोडू, ते छोटे नाही ते कपड
कुठले कुठले फुलं तोडले सई दाखव.
देवाला ठेवलेत.
आता ह्या वेळेस देवाला फुलं असतात का?
असं फक्त खाली.
रानू टाटा, रानू टाटा.
काय
आ काय आहे ती?
काय?
मी भाजी आणायला चालली आणि बाहेरचं वातावरण तुम्ही बघू शकता, मस्त अशा पद्धतीचे ढग आलेले आहेत. आणि त्यातनं काय झालं, पप्पा पण आलते 4 वाजता आणि पल्लवीताई पण आलत्या. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्कूटी घरी नव्हती, नानांनी स्कूटी नेली होती, तर त्याच्यामुळे ना करमाळ्याला गेलते भाऊजी, मग त्याच्यामुळे मला लवकर येता आलं नाही. आता दुकानापर्यंत मी चालत चालली आहे भाजी आणण्यासाठी छान अशा वातावरणामध्ये. पण मला असं वाटतं लवकरच अंधार पडेल आणि अंधार पडायला लागलं की मग भाजीपाला काय घ्यावा आणि कसा घ्यावा हे कळत नाही. हे किती? 1 किलो आहे ना? 1.25 किलो आहे. बरं बरं. आणि हे काय म्हणलात तुम्ही? म्हणजे मी तरी पहिल्यांदाच बघितले बरं का. कसं आहे हे?
20 रुपये पावशेर लावले.
हाय.
लय भारी ती.
पाऊस यायला लागलेला आहे आणि मी तर आणखीन काहीच भाजी घेतली नाही, अगदी फक्त आंबे आणि लिंब घेतली. किराणावाल्यांचं तर किती अवघड आहे. आता 2 तास झालं भाजीला गेले असेल आणि मी गेलते तेव्हा कसं होतं वातावरण तुम्ही पाहिलेलं आहे. आणि आता सगळा पाऊस पावसात अडकून बसले आणि मी तर पूर्ण भिजले, थांबले होते तिथं, पण म्हटलं आता थांबण्यापेक्षा भिजत का होईना भाजीपाला घेऊन घरी गेलेला परवडल. तर त्याच्यामुळे नाना मला घ्यायला आलते. आणि माझी पिशवीची अवस्था तर आज म्हणजे असं सगळी चिखलानी वगैरे भरली आहे. हो, मी काय आणलंय ना बघ,
काय आहे ते? काय आहे?
वॉटर ऍपल.
हे
धुवायचं करायचं काही जरा आणा.
वॉटर ऍपल म्हणजे?
आता खाल्ल्यावरच कळेल. आम्ही पण पहिल्यांदाच ऐकले आणि पहिल्यांदाच बघितले वॉटर.
थोडस पाणी.
अरे थांब ना, धुवून घे साईड तिकडनं.